जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरुपसिंग नाईक यांच्या निधनानंतर आज त्यांच्या परिवाराच्या सांत्वनेसाठी नंदुरबारमध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ दाखल झाल्याचे दिसून आले. सायंकाळी सहाच्या सुमारास ओखा रामेश्वरम या रेल्वेने ते नंदुरबारमध्ये दाखल झाले होते. यावेळी माजी मंत्री एडवोकेट पद्माकर वळवी, राजेंद्रकुमार गावित, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र पाडवी, जाण्या पाडवी, माजी पंचायत समिती सभापती शिवराम वळवी, नानासिंग वळवी यांच्यासह अनेक नेत्यांनी त्यांचे रेल्वे स्थानकावर स्थागत केले. यावेळी प्रसार माध्यमांनी त्यांना विविध विषयावर विचारणा केली, त्यावेळी त्यांनी भाजपावर जोरदार टीका केल्याचे दिसून आले. भाजपातील ही सत्ताधारी मंडळी सत्तेसाठी आसुसलेली असून भाजपा ही वॉशिंग मशीन नसून यात अट्टल चोर, गुन्हेगार, भ्रष्ट माणूस टाकला तर यामधून तो धुवून नैतिक आणि ज्ञानी होऊन निघतो हा अहंकार सत्तेला आल्याची टीका यावेळी हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. मात्र जो सूर्य उगवतो तो मावळतो देखील, त्यामुळे भाजपाचा हा माज आम्ही उतरवल्याखेरीज राहणार नाही असे यावेळी हर्षवर्धन सपकाळ म्हणालेत. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंबंधून एकत्र येत प्रसिद्ध केलेल्या जाहीरनाम्यावर बोलताना गेल्या अनेक वर्षांपासून मुंबईत शिवसेनेची सत्ता असल्याचे सपकाळ म्हणालेत. सत्तेत असताना शिवसेनेने नव्वद हजार कोटींच्या ठेवी ठेवल्या होत्या, मात्र प्रशासक काळात या नव्वद हजार कोटींच्या ठेवी मोडून उलटपक्षी तेरा हजार कोटींचे नवे कर्ज मुंबई महानगरपालिकेवर झाले आहे. अशा पार्श्वभूमीवर भ्रष्टाचार मुक्तीचा नारा देऊन काँग्रेस ही मुंबई महापालिकेची निवडणूक लढवत असल्याचे देखील सपकाळ म्हणालेत. दोन ठाकरे बंधू एकत्र आले हा त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे, मात्र मुंबईत सर्वात चांगला जाहीरनामा हा काँग्रेसचा आहे, त्यामुळे मुंबईकर काँग्रेसच्या पाठीशी राहतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. राज्यात आता महानगरपालिकेच्या सुरू असलेल्या निवडणुकीत सर्वाधिक जागा या भाजपाच्या बिनविरोध झाल्या आहेत, त्यामुळेच नोटा मतदानाचा पर्याय हा मशीनमध्ये उपलब्ध करून द्यावा असे म्हणते. हा चाललेला खेळ म्हणजे भाजपाची दंडेलशाही, गुंडागर्दी आणि लोकशाही गुंडाळून ठेवण्याचा कारनामा असल्यास हर्षवर्धन सपकाळ म्हणालेत. निवडून आल्यानंतर घोडेबाजार होण्याची चर्चा व्हायची, मात्र आता आधीच घोडेबाजार व्हायला लागले आहे असे म्हणत निवडणूक आयोग निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका घेण्यात अपयशी ठरत असल्याचे चित्र असल्याचे देखील काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणालेत. वंचित बहुजन आघाडीसोबत काही ठिकाणी काँग्रेस आघाडीत लढत असल्याचे सांगत आघाडीत असताना असे अनावश्यक वक्तव्यातून वाद न होऊ देणे महत्त्वाचे असल्याचे त्यांनी प्रकाश आंबेडकर यांनी केलेल्या टीकेवर म्हटले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अ, जुनं जाणतं नेतृत्व नंदुरबार आणि काँग्रेस यांचं जे नातं आहे हे अतूट स्वरूपाचं नातं होतं. यामध्ये माणिकदादा असतील, सुरुपसिंग जी नाईक असतील, हे काँग्रेस पक्षाचे आमचे अग्रणी नेते होते आणि या सर्व नेत्यांनीच पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी यांचं स्वप्न राष्ट्र निर्माणचं साकार केलं. महात्मा गांधींनी जो खरा भारत सांगितला होता त्या भारताचा संदेश हा काँग्रेसच्या अग्रणी नेतृत्वाने सतत जोपासत असताना नंदुरबार हे स्वतःचं घर माहेर हीच भूमिका होती आणि या गोष्टींचं नेतृत्व हे सुरुपसिंग नाईक साहेबांकडे जे होतं त्यांनी एक मोठा कालखंड फाउंडर ऑफ the nation ही संकल्पना साकार करणारं एक कार्य या पिढीने केलं. त्यांचा संदेश हा पुढे घेऊन जायचा आहे. त्यांचं यथार्थ आणि कृतार्थ जीवनाचा सोहळा, आपले कर्तव्य हे त्यांनी पूर्ण केलेले आहेत. शेवटी निसर्ग नियती कोणासाठी थांबत नसते. आता दुसऱ्या पिढीकडे समाजकारण राजकारण जात आहे आणि तिसऱ्या पिढीकडे कुठेतरी आता काळाच्या ओघात एकविसाव्या शतकात ते झुकत चाललेलं आहे आणि या सर्वांमध्ये आपण कुठे होतो, कुठे आहे आणि कुठे जायचंय याचं भान आगामी पिढीला देणं हेच या पोकळीच्या अनुषंगानं एक भरीव कार्य राहील असं मला वाटतं. नोटा मतदान हे त्या मशीनमध्ये जे असतं ते नोटा मतदानाचा पर्याय हा लोकांपुढे उपलब्ध करून द्यावा. दंडेलशाही, गुंडागर्दी आणि लोकशाही गुंडाळून ठेवण्याचाच एकंदरीत हा सर्व कारनामा आहे. घोडेबाजार जो आहे हा निवडून आल्यानंतर सुरू व्हायचा असे आरोप होत, मात्र आता आधीच घोडेबाजार सुरू व्हायला लागलाय, धाकधमक दाखवायला लागली आहे आणि निवडणूक आयोग फ्री अँड फेअर इलेक्शन घेण्यामध्ये संपूर्णतः ही अपयशी ठरलेली आहे. आम्ही वंचितच्या सोबत आघाडीमध्ये काही ठिकाणी लढत आहोत. मुंबईमध्ये आमची आघाडी आहे, लातूरमध्ये आहे, नांदेडमध्ये, इतरही काही ठिकाणी आघाडी आहे. त्यामुळे आघाडीमध्ये असताना आता दोन्ही पक्षांनी जर मतांची मोठ बांधायच्या अनुषंगाने पुढे जायचं ठरवलं आहे तर असे अनावश्यक जे वक्तव्य आहेत या वक्तव्याच्या अनुषंगानं वाद होऊ न देणं हेच उचित आहे. अनेक वर्षांपासून मुंबईमध्ये शिवसेना ही होती. शिवसेनेने जेव्हा मागचा महापौर होता तेव्हा नव्वद हजार कोटी रुपये या ठेवी ठेवलेल्या होत्या. प्रशासकाच्या काळात या नव्वद हजाराच्या ठेवी या बँकेतून विड्रॉल झालेल्या आहेत. अधिक तेरा हजार कोटींचं नव्याने कर्ज देखील महानगरपालिकेने स्वतःवर करून घेतलेलं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ही निवडणुका भ्रष्टाचार भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त या अनुषंगाने काँग्रेस लढत आहेत. दोन बंधू एकत्र आले हा त्यांच्या पक्षाचा असणार निर्णय. मात्र मुंबईमध्ये सर्वात चांगला जर कोणाचा जाहीरनामा असेल तर तो काँग्रेस पक्षाचा आहे आणि काँग्रेस पक्षाला मुंबईतल्या लोक यावेळेस मतदान करतील अशी आम्हाला आशा आहे. हे सगळं सत्तेसाठी आसुसलेली मंडळी आहेत आणि भारतीय जनता पार्टी ही वॉशिंग मशीन आहे. त्या वॉशिंग मशीन मध्ये कोणताही अट्टल चोर, गुन्हेगार, भ्रष्ट माणूस आणला तरी या वॉशिंग मशीन मधून बाहेर तो एकदम नैतिक आणि खूप ज्ञानी होऊन निघतो. अशा प्रकारचा एक अहंकार हा सत्तेला आलेला आहे. मात्र जो सूर्य उगवतो तो मावळत असतो. भाजपाचा हा सत्तेचा माज जास्ती काळ टिकणार नाही आणि या सर्व भ्रष्ट लोकांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. महाविकास आघाडी ही आजही आहे, इंडिया अलायन्स आजही आहे मात्र ही कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यामुळे आम्ही स्थानिक पातळीवर सर्व अधिकार दिलेले असल्यामुळे स्थानिक नेतृत्व आणि स्थानिक जिल्ह्याचं संघटन आमचं सर्व निर्णय घेत.